Good morning everyone, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आपण दिवसभर इतकं कामामध्ये व्यस्त होऊन जातो की आपल्याला स्वतःसाठी द्यायला 10 मिनटं पण नसतात. पण म्हटलं चला आज सकाळचे 10 मिनटं स्वतःसाठी देऊयात, छान असं आवरून घेऊया आपलं. जास्त काही नाही, पण थोडंसं केस वगैरे विंचरले, थोडीफार पावडर वगैरे लावली तर आपला मूड पण फ्रेश असतो आणि दिवसभर जी कामे करायची आहे त्यालाही जास्तच उत्साह येतो आणि आपण मग दिवस एकदम छान जातो. सो अशी selfcare केली 10 मिनटं आणि त्यानंतर हे मी मठ भिजत घातले होते काल, तर ते छान भिजले होते. म्हटलं आता त्यांना मोड यायला बांधून ठेवूयात. आणि हे जी मी डीमार्टवरून चाळणी आणलेली ना, हार्डली मला ते 30 का 40 रुपयाला पडलेली आहे, पण तिची क्वालिटी पण एकदम मस्त आहे आणि ती मला इतकी उपयोगी येते ना की काय सांगू तुम्हाला. त्यामध्ये मी तांदूळ पण धुवू शकते आणि इतर भाज्या असतात आपल्या, त्या कोणत्याही भाज्या वॉश करू शकते. तांदूळ जरी त्या धुतले ना तर अजिबात ते गळून वगैरे जात नाही. तसंच आता मी मटकी काय केली ना, त्यामध्ये गाळून घेतली आणि कापडामध्ये मी ती बांधून ठेवायच्या आधी एकदा धुवून घेत असते, जेणेकरून ज्यामध्ये आंबट पाणी वगैरे असेल ते मग निघून जातं आणि मटकीचा काही आंबट वास वगैरे येत नाही. सो शक्यतो तर मी मटकी विकतच आणत असते, पण मग ह्यावेळेस बऱ्याच दिवसापासून मठ पडलेले होते, तर म्हटलं चला आता मटकी घरीच बनवूयात आपण. तर आता उद्यापर्यंत याला छान मोड येतील, तोपर्यंत आपण बघूयात.
काल संध्याकाळी आम्ही फिरायला गेलो होतो, तर येताना आम्हाला एक फुलावाला भेटला आणि त्याच्याकडे इतके मस्त फ्लॉवर पॉट वगैरे होते, तर आम्ही पण तिथून एक घेतलंय. हे बघा, एक रोजचं घेतलं, इतकं सुंदर आहे. किती हे बघा, तर 70 रुपयाला दिलं त्यांनी. तसं तो 100ला म्हणत होता, पण मग त्यांनी 70ला दिलं आणि एकदम मस्त आहे, असं ओरिजिनल गुलाबा टाईप वाटतंय. तर श्रावला पण आवडलं, मला पण आवडलं, सो एक घेतलंय. तुम्ही पण सांगा मला कसं दिसतंय ते.
मला रोज एक हंडाभर पाणी तरी उकळावं लागतं पिण्यासाठी. आता फिल्टर कधी घेणं होईल सांगता नाही येत, तोपर्यंत हे रुटीन आहे ते चालूच राहणार आहे. रात्री ते 3 प्रकारचे पिठं घेऊन आले होते, पण मी बघितलेच नाही की कोणते होते. म्हटलं चला आता बघूयात की त्यांनी काय काय आणलं आहे. तर त्यांनी बाजरी, ज्वारी आणि नागली घेऊन आले आहेत. आता ते पण चाळून ठेवायचे आहेत. त्याआधी म्हटलं आपण आहे ना आपल्यासाठी काहीतरी खायला बनवूयात. सकाळी दुधी भोपळ्याची भाजी बनली होती, पण मला काही तो दुधी भोपळा आवडत नाही, त्या दोघांनी खाल्ली. सो मग मी सकाळी काही खाल्लं नव्हतं. म्हटलं आता काहीतरी खाऊयात आणि भूक पण लागली होती. इन्स्टंट काही म्हटलं तर लगेच maggi आठवते आपल्याला. तसं तर मला खूप जण म्हणतात की maggi खात नको जाऊ, आणि मी पण बऱ्यापैकी कमी केली maggi खायची. आता महिन्यातून एखाद्या दिवशीच फक्त maggi बनती, नाहीतर मग लहानपणी. चला तुम्हाला आता या विषय निघलाच आहे तर लहानपणीची स्टोरी सांगते. आणि एकीकडं माझ्या शेवयाच्या भाताची पण तयारी चालू आहे, जेणेकरून मग श्रावूला पण शेवयाचा भात बनवाल तिखट आणि माझ्यासाठी maggi बनवाल. दोघींना सेम सेम असलं तर ती पण आवडीने खाईल. आणि लहानपणीची गोष्ट म्हटलं तर लहानपणी म्हणजे मी होते तेव्हा 6वी 7वीला, तेव्हा नवीनच maggi हा प्रकार निघलेला होता आणि तिचा इतका क्रेज होता ना तेव्हा की प्रत्येकाला खावीशी वाटायची. तेव्हा हार्डली 5 रुपयामध्ये ती maggi भेटत होती, पण तेव्हा आमच्याकडे 5 रुपये पण नसायचे. आम्ही जवळजवळ 6-7 जण भाऊ बहीण होतो, 6-7 जणी बहिणी आणि 4-5 जण भाऊ, असे आमची 10-15 जण असे हार्डली होतो आम्ही.
तर कसं व्हायचं ना की 5 रुपयाची maggi आणायची, मग ती करायची. मग आम्ही काय करायचो की त्यांच्यामध्ये सगळ्यात मोठी मी होते, मग सगळ्यांचे पैसे गोळा करायचो. मग काहींकडे 5 रुपये असतील, काहींकडे 10 रुपये असतील किंवा काहींकडे 2 रुपये 3 रुपये जरी असले तरी आम्ही सगळे गोळा करायचो. आणि त्यानंतर मग त्यामधलं एकजण दुकानामध्ये जाणार, maggi घेऊन येणार, तेव्हा मग दुसरीकडं आम्ही एकजण भाज्या चिरून देणार, एकजण भांडी घासणार किंवा मग जे बाकीचे काही गोष्टी असतात ते एक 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 काम एक जणाला आम्ही वाटून द्यायचो. तर असं काहीसं मिळून मग ती maggi बनवायचो आणि ज्याचे जेवढे पैसे असतील तेवढी maggi मग त्याला अशी बनवल्यानंतर आम्ही खायचो. तर सगळ्यात मोठी मी होते, त्यामुळं मग maggi बनवायची माझ्याकडं असायचं काम, बाकीचे सगळे छोटे होते. आता परिस्थिती बदलली, आता सगळे मोठे झालेले आहेत, काही जण इंजिनिअरिंगला, तर काहींचे लग्न झाले आहेत, तर काही जॉब करतायत, असं काहीसं आहे. पण ती वेळ आणि तो टाईम किती वेगळा होता ना. तेव्हा आम्हाला 5 रुपयेसुद्धा भेटत नव्हते, तेव्हा खाण्याची इच्छा होती तर पैसे नव्हते. आणि आता खायला सगळं काही आहे, पैसे पण आहेत, पण आता खाऊशी वाटत नाही. किती काळ बदलतो, किती वेळ बदलते, पण ते लहानपणीच्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना त्या आजकालच्या पिढीपेक्षा खूप वेगळ्या आहेत. तुम्ही तर रिलेट करत असताल, कारण की आपली पिढी जवळजवळ सेमच असणार आहे. तर अशी काहीशी आमची maggiची स्टोरी होती. काही असो, पण अजून पण आमची भावा बहिणींची जी बॉन्डिंग आहे ती एकदम बेस्ट आहे. आता कधी पण भेटलो ना तर ह्या गोष्टीवरती आमचं कायम असं बोलणं होत असतं की लहानपणी आपण maggi बनवून खायचो, किंवा अजून पण बऱ्याचशा गोष्टी आहेत लहानपणीच्या, तर जसजशा आपण पुढे जाऊ तस तशा मी तुमच्यासोबत शेअर करतच राहील. तर चला आता लहानपणीच्या गोष्टी झाल्यात, पण काही असो, आता रक्षाबंधनला जेव्हा भेटू ना तेव्हा बऱ्यापैकी मी माझ्या लहान बहीण भावांसोबत तुमची नक्कीच ओळख करून देईल. आता बोलता बोलता मी इकडे माझी maggi पण शिजायला टाकली आणि तिकडे श्रावसाठी कांदा टोमॅटो पण परतून ठेवलाय. आता म्हटलं गॅस बंद करून ठेवूयात, ती जेव्हा उठल तेव्हा तिच्यासाठी गरमागरम बनवूयात आणि तोपर्यंत आपली maggi बनवून घेऊयात. आता maggi बनवल्यानंतर ना मला माझं फ्रीज साफ करायचं आहे, कितीतरी दिवसापासून विचार चालू आहे, पण म्हटलं चला आज आपण आहे ना त्याला फायनली मुहूर्त काढूयात आणि ते काम पण करून घेऊयात. सो श्राव झोपलेली आहे तोपर्यंत थोडंसं जरी काम झालं ना तर मग पुढचं काम तिच्यासोबत करायला मला बरं पडतं. मसाला maggi ना खूप छान लागते, जी नॉर्मल maggi बनवतो ना आपण त्यापेक्षा. तर आता कोथिंबीर वगैरे टाकली, आता 10 मिनटं ती शिजायला लागल, तोपर्यंत म्हटलं आपलं फ्रीज मोकळं करून घेऊयात. आणि प्रत्येक वेळेस असं होतं की जेव्हा आपल्याला फ्रीज क्लीन करायचं असतं ना त्याच्या आधी 4 ते 5 दिवस आपण ना विचारच करत असतो की आज आपल्याला आवरायचं आहे, उद्या आपल्याला आवरायचं आहे. आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट ही होती की जाऊ द्या क्लीनच करायचं आहे, काय कसं पण सामान ठेवलं तरी चालेल, क्लीनच करायचं आहे. या गोष्टीमुळं आपण त्या फ्रीजमध्ये आणखी जे नको त्या गोष्टी भरतो आणि मग ते जास्तच खराब होऊन जातं. तसंच काही असं माझ्यासोबत झालेलं आहे. आता जवळजवळ 1 महिना झाला होता डीप क्लिनिंग काही केली नव्हती. सकाळी मी फ्रीजने ना बाजूला काढून त्याच्या मागचं जे पाणी असतं ते काढून वरून सगळं पुसून वगैरे घेतलं होतं, मागच्या साईडची धूळ वगैरे झटकून. पण आता आतून क्लीन करायचं राहिलं होतं, तर म्हटलं आता आतून क्लीन करूयात. आणि बऱ्याच दिवसानंतर ना असं मी भांडे काढून क्लीन करत असते, त्यांना घासून वगैरे घेत असते. तर सगळे काचेचे आहेत, त्यामुळं थोडीशी भीती वाटते फुटायची, त्यामुळं मी महिन्यातून एकदाच त्यांना बाहेर काढत असते की फुटायला वगैरे नको. आणि त्यातल्या त्यात श्रावण नसली ना तरच, जर ती असली तर मग झालं, माझं कामच झालं. आता फरची वगैरे सगळे पुसून एकदम छान ठेवलेली होती मी. आता म्हटलं फक्त फ्रीजचा जो कचरा निघाल तो कचरा फक्त आपण झाडून घेऊयात. इतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते सगळ्या माझ्या घरातलं काम आवरलेलं होतं. म्हणून म्हटलं की जे आपलं हे एक्स्ट्राचं काम आहे ना, fridge cleaning म्हणा किंवा ज्या इतर ज्या एक्स्ट्राच्या गोष्टी असतात ना, त्या मी काम आवरलं की रोज एक एक करून आवरत असते, जेणेकरून मग माझं सगळं काम आवरलं जातं. आता भात आणि maggi पण बनवून झालेली माझी.
दादा बघत नाही खायचं, इथं बसून खायचं. माझी maggi आणि तिचा शेवायचा भात बनवून तयार आहे. हे बघा माझं बाळ पण उठून आलंय आता भाता खायला. तर आधी तिला आहे ना भात खाऊ घालते आणि त्यानंतर मग माझं जे राहिलेलं काम आहे ते करू. मी माझी maggi संपवली आणि माझ्या बाळाचा भाता पा तसाच आहे. कधी म्हणते मंगूला खाऊ घाल, कधी म्हणते मला खाऊ घाल आणि कधी म्हणते की तूच खा. आता तुम्हीच सांगा तिला कसे खाऊ घालायचे या बाळाला. तू थोडं खाते का? त्याला नाही, तुला. तू खा. बघा त्याला खाऊ घाल, मला नाही खायचं. तर हिला खाऊ घालणंच हे एक मोठं टास्क असतं मला दिवसभर, कारण की ती दिवसभर काहीच खात नाही आणि मग मला असं होऊन जातं की काम करावं की तिच्याकडे लक्ष द्यावं. आणि अशी गोडुली ना, इतके गोडुली नाही पिलुडी. हत्ती कोण आहे हा? गणू आहे ना आपला, गणूला बसव. तर चला आता मी राहिलेलं काम आवरून घेते. तिला भूक लागली का त्यानंतर मी खाऊ घालेल. आता असंच ठेवते, म्हणजे पटपट आवरून घेते. फ्रीज आता चांगलं पुसून घेतलंय वरून खालून आणि आता पटकन त्याच्या आतले भांडे घासून घेते, म्हणजे मग त्यात लावून द्यायला बरं होईल. श्रावा आणि हे ना त्याचा कलर जाऊ राहिला I think, ते निघत नाहीये. सो ते त्यानंतर बाकीचं तर छान क्लीन झालंय. आणि हे बघा ही मॅडम फ्रीजमध्ये जाऊन घुसतीये. श्रावा पाय नाही देऊ, पाय नाही देऊ बाळा. आता त्याच्या आतले पटकन भांडे घासून घेते आणि त्यानंतर मग लावून घेते. बाहेर आहे, बाहेर आहे पटकन लवकर. तिला मस्त बसायला झालं. हे बघा I cartoon फ्रीजमध्ये बसते का तू? नको बाबा, नको लेश लावा. श्राव तू काय करते? झाडू? अगं तू सगळ्याकडे पत्ता सांडून दिला पिला. मी फक्त भांडे घासून तर तू हे काय केलंय पूर्ण घरभर? बापरे, हे बघा सगळीकडे कढी पत्ता सांडलाय आणि आता झाडू घेऊन आली आणि झाडू झाडू करतीये. तू कढी पत्ता सांडवला ना, भरून कोण घेईल? तू भरणार आहे ना? आवर पटकन. बरं झालं तो जुना होता, थोडासा वाळलेला, तो काय वापरायचा नव्हता मला आता, म्हणून ठीक झालं. नाही तर चांगला असता ना तर तुला फटकेच दिले असते.
श्रावा, अगं तिथं भांडे सुकायला घालायचे, तुला नाही बसायचे तिथं, तिथं भांडी घालायची आपली भांडी.
तिला खेळण्यासाठी थोड्या वेळ मी चटई टाकून दिली होती आणि त्यानंतर सगळे भांडे घासून घेतले. आता टबमध्ये भरून आणले आहेत मी आणि हे ना बऱ्यापैकी काचेचेच आहेत सगळे, त्यामुळं थोडीशी भीती वाटते, बाकी काही नाही. आणि ती काय करते ना, प्रत्येक गोष्टीवर डायरेक्ट उभी राहते, मग ते फुटायची भीती वाटते. आणि माझ्या मम्मीचं फ्रीज आहे ना, त्यातलं पण एक असं झाकण फुटलं आहे, तर ते काही परत भेटलं नाही तिला, त्यामुळं मग मला पण भीती वाटते. आणि आता तर हे नवीन आहे फ्रीज, जर काही फुटलं तर मग परत प्रॉब्लेम.
आपण जर एक काम करायला गेलो तर हे बाळ एवढं काम वाढवतं, त्यामुळे कोणतंच काम करावं असं अजिबात वाटत नाही, कारण की एक काम राहतं बाजूला आणि बाकीच्याच गोष्टी इतक्या आवराव्या लागतात ना की बस. हे बघा.
तर आता घरातला पसारा नंतर आवरूयात म्हटलं, पहिल्यांदा आहे ना हे भांडे लावून आपलं फ्रीज आवरून घेऊयात, कारण की मी किचनवरती सगळा भाजीपाला ठेवला आहे, दूध वगैरे सगळं बाहेर काढून ठेवलं आहे, ते खराब नको व्हायला. तसं जर हे सुकवायला ठेवलं ना तर अजून 1-2 तास लागतील, कारण की आज अजिबात ऊन पडलेलं नाही आहे आणि थोडा थोडा पाऊस पण येतोय, त्यामुळं म्हटलं आधी लावूनच घेऊयात, जेणेकरून मग आपलं फ्रीजचं काम तरी होऊन जाईल आणि मग दुसरे काम करायला पण आपण मोकळं होऊन जाऊयात. घरामध्ये तसा पण खूप सारा पसारा झालेला आहे. सो आता हे काम आवरून घेते पहिल्यांदा. काही असो पण आहे ना, वर्लपूलची जी कंपनी आहे ना ती मला बेस्ट वाटते, कारण की माझ्या लग्नामध्ये माझ्या मामाचा मुलगा म्हटला होता की LGचं फ्रीज घे. पहिल्यांदा आम्ही वर्लपूलचं घेतलं होतं आणि त्यांनी हळदीच्या दिवशी, ज्या दिवशी आपण भांडे घेऊन येतो ना त्या दिवशी तो फ्रीज चेंज करून घेऊन आला, LGचं फ्रीज घेऊन आला. पण ते फ्रीज काही जास्त दिवस चालेल असं वाटत नाही आणि त्याच्यामधले जे पार्ट आहेत ना आतमधले, यामध्ये जसे काचेचे आहेत ना तसे ते डायरेक्ट तारीचे जे असतात ना जाळ्या जाळ्या टाईप आहेत, त्याच्यावरती काही जरी भाज्या वगैरे भाजीपाला ठेवला, छोट्या मोठ्या गोष्टी खाली पडतात आणि त्या गोष्टीचा ना खूप जास्त वैताग येऊन जातो. माझ्या सासूबाई पण त्या गोष्टीला एवढ्या वैतागल्या आहे ना, मला नक्की कमेंट करून सांगा की त्यामध्ये काचेचे पार्ट भेटतात का, जर भेटत असले ना तर ते आम्हाला पार्ट चेंज करून घ्यायचे किंवा मग ना आता ऑर्गनायझर आहेत ते तरी घेऊयात म्हटलं. आणि बोलण्याच्या नादामध्ये ना ही काच पण मी उलटी लावून दिली होती, त्यानंतर मी केली सरळ. पण कसं असतं ना की कामाचा लोड जास्त असला की मग असं काहीसं होऊन जातं. पण काही असो, वर्लपूलची कंपनी ना एकदम बेस्ट आहे. तुम्हाला पण जर घ्यायचं असलं ना नक्की वापरून बघा. माझ्या मम्मींचं घेतलं होतं आम्ही जवळजवळ किती 15 एक वर्ष झाले असेल तेव्हा मम्मीला घेऊन दिलं होतं, एकदम छान चालतंय. म्हणून मग मी ह्यावेळेस म्हटलं की आपण पण तेच घेऊयात. परत मामांचा कॉल आला होता की नाही तू LGचं घे, पण म्हटलं नको आता LG नको, मला हेच बरं आहे. सो ते आता फ्रीज घेतलं आहे. आणि इथं बघा लुडबुड, मी एक गोष्ट ठेवायला गेले की दुसरी गोष्ट आणेपर्यंत मॅडम फ्रीज लावून घेतात, परत उघडायचं आणि लावायचं. आता तसं तिला अजून काही फ्रीज उघडता येत नाही, पण आता मी वायर वगैरे काढून बंद करून ठेवलेलं आहे. आणि आता त्यामुळे म्हटलं चला 5-10 मिनटं तिला खेळून देऊ द्या त्याच्याशी, नाहीतर मग बंद असलं ना तर तिला ओपन नाही करता येत. आणि या फ्रीजचा दुसरा एक प्रॉब्लेम एवढाच की याला लॉक नाही आहे. जर लॉक वगैरे असला ना तर मग ही मोठी झाल्यावरती मला थोडासा त्रास कमी झाला असता, कारण की लहान मुलांना फ्रीज उघडून बघायची खूप सवय असते. तर मोठ्यापणी बघूयात, त्याला काहीतरी जुगाड करावा लागेल, कारण की तिला फ्रीज न उघडता येईल असं काहीतरी गोष्ट करावी लागेल.
तर आता जे काही पिझ्झा सॉस वगैरे बेसेस असतात ते सगळे काही फ्रीजमध्ये लावून ठेवले आहेत मी. आणि गूळ, चिंच किंवा मग खोबरं ह्या गोष्टी पण मी फ्रीजमध्ये ठेवत असते, जेणेकरून त्या अजिबात खराब होत नाही. आपण म्हणतो पण जेव्हा एक्स्ट्राचं काम काढतो ना तर इतके कामं निघतात ना. तसंच माझं झालंय, फ्रीज आवरायला काढलं पण बाकीच्या ज्या गोष्टी होत्या ना, भाजीपाला धुणं म्हणा किंवा मिरच्या भाज्या ज्या निवडून ठेवायच्या होत्या ना त्या पण ठेवल्यात. तसं तर मी सोमवारीच ठेवत असते, रविवारी बाजार भरला की सोमवारी सगळं आवरून ठेवत असते. पण ह्यावेळेस फ्रीज आवरायचं आहे म्हणून त्या गोष्टी मी लेट केल्या आणि त्या तशाच ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये, त्यामुळं पण त्याची माती जरा जास्तच फ्रीजमध्ये झाली होती. पण मग आत्ता ते आवरता आवरता मला जवळजवळ 3 एक तास लागले. त्यामध्ये शाहूची छोटी मोठी लोडबोड तर चालूच आहे. चला आता फ्रीज पण मस्त आवरून झालं आहे आणि छान पण दिसतं. आता जवळजवळ महिनाभर तरी हे मस्त ऑर्गनाईज राहील आणि बघायला पण छान वाटेल. तर चला हा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.